नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की डॉक्टर संगीताला चेक करण्यासाठी येतात, तर कला ही कपाटामध्येच असते आणि काजल ही धावतच खिडकीमधून हे सर्व बघत असते. तेव्हा मात्र डॉक्टर सर्वांना बाहेर जाण्यासाठी सांगतात, कारण मला आता पेशंटला चेक करायचे. तेव्हा मात्र सर्वजण बाहेर जातात, तर काजल धावतच आतमध्ये येतात. तर सुकन्या विचारते की अगं काजल, तू इकडून कशी? तेव्हा काजल म्हणते की मावशी, मी तुला सर्व काही नंतर व्यवस्थित सांगते आणि तू बाबांना घेऊन जरा बाहेर जाते का? तेव्हा डॉक्टरसुद्धा सुकन्या आणि दिनकर खरे यांना बाहेर जाण्यासाठी सांगतात. तर ते दोघे बाहेर जातात, तर काजल घाईने दरवाजा लावून घेते. तेवढ्यात कला बाहेर येते आणि आई तू बरी आहेस का म्हणून तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते. कला म्हणते की आई डोळे उघड, आणि लगेच संगीता तेवढ्यात डोळे उघडते आणि कलाला बघत असते. तेव्हा कला विचारते की आई आता तुला बरे वाटते का? तेव्हा संगीता लगेच उठून बसते आणि सर्वजण बाहेर गेले का असे कलाला विचारते, तर कला हो बोलते. डॉक्टर म्हणतात की अहो मला चेक करून द्या. तर संगीता म्हणते की डॉक्टर मी बरी आहे. आणि संगीता काजलला दरवाजा लावून घेण्यासाठी सांगते. तेव्हा काजल म्हणते की हो, मी अगोदरच लावून घेतलेलं आहे. तेव्हा कला म्हणते की आई तू सकाळी बीपीची गोळी घेण्यासाठी विसरली म्हणूनच तुला चक्कर आली असणार. आणि आई सगळे किती घाबरले होते, आता बरे वाटते का? कलाच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते. तेव्हा डॉक्टर विचारतात की एक मिनिट, हे सर्व काय चालले? मगाशी काजल मला म्हटली की मी खिडकीतून जाते आणि तुम्ही दरवाजामधून आत जा, आणि कला तर कपाटातून बाहेर आली. तुम्हाला तर चक्कर आली आणि तुमचं तर वेगळंच काहीतरी सुरू आहे. तेव्हा संगीता म्हणते डॉक्टर आता मला खरंच बरं वाटते. तर कला म्हणते की आई ते डॉक्टर आले आहेत तर त्यांना तपासून दे तुला. संगीता म्हणते की अगं खरंच मला बरं वाटते. तेव्हा कला म्हणते की आई बाहेर सर्वजण खूप टेन्शनमध्ये आहे आणि तुझ्या काळजीमध्ये बाबांनासुद्धा किती टेन्शन आले होते हे तुला माहिती आहे का? तेव्हा काजल म्हणते की तिला काय त्याचं, मला सर्व माहिती आहे. आणि आई पुन्हा एकदा नाटक ना, आणि आईने हे चक्कर आल्याचं नाटकच केले असणार. तेव्हा संगीता म्हणते की नाही, आणि कला मी खरं सांगते की हे नाटक नव्हतं. आणि हे सर्व कसे झाले की जेव्हा गुरुजी म्हटले या वर्षभरात मुहूर्त नाही लग्नासाठी, म्हणून ते ऐकल्यानंतर नैनीचं आता कसे होणार हे म्हणजे डोळ्यासमोर आणून डोळ्यासमोर माझ्या तर काळोखच आला आणि मला चक्कर आली. पुढे काय घडले ते खरंच मला माहिती नाही. तेव्हा सर्वजण इकडे डॉक्टर बाहेर येण्याचीच वाट बघत असतात. तर रोहिणी म्हणते की डॉक्टरांना बाहेर येण्यासाठी इतका वेळ का लागतो, आपण असे करू की आतमध्ये सर्वजण जाऊयात. तर रजनी म्हणते की नाही, डॉक्टर चेक करतात, मग ते बाहेर आल्यानंतर सर्व समजेल आपल्याला.
तेवढ्यात नैनाही टेन्शनमध्येच बसलेली असते. तर अद्वैतचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तो तिच्या शेजारी येऊन बसून नैनाला म्हणतो की तू अजिबात टेन्शन घेऊ नको, परिस्थिती कशी आहे ही मलासुद्धा समजते, मी आहे ना, तू काळजी करू नकोस. आणि तसे जर वाटले तर आपण कोल्हापूरमधल्या बेस्ट अशा हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करू. तेव्हा नैना तर अद्वैतकडेच बघत असते. राहुलला मात्र खूप राग येत असतो आणि अद्वैत लगेच फोन करायला लागतो. तेव्हा आबा ते सर्व बघून आणि नैनाबद्दलची काळजी बघून सरोजला म्हणतात की आपला अद्वैत हा संसार करायला त्याने सुरुवात केली, आता तर फक्त त्याने होकार दिलाय तरीसुद्धा तो नैनाच्या कुटुंबाची किती काळजी घेतो. तुझ्या तालिमातच तो सरोज तयार झाला, तो एक नक्की चांगला जोडीदार होईल. तेव्हा सरोजसुद्धा हसून हो असे म्हणते. त्यानंतर इकडे रोहिणी दरवाजाजवळ येते आणि कान देऊन आतमध्ये नेमकं काय चालले हे ऐकण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे आतमध्ये संगीता ही डॉक्टरांना सांगत असते की डॉक्टर, काही झाले तरी मला नैनीचं लग्न हे चांदेकरांशीच करायचे. तेव्हा डॉक्टर म्हणतात की वहिनी, तुम्ही अगोदर पूर्णपणे बरा व्हा. तेव्हा संगीता म्हणते की मी डॉक्टर सांगितले की मी पूर्णपणे बरी आहेच, परंतु एक विनंती करते मी तुम्हाला, तुम्ही बाहेर सर्वांना जाऊन सांगा की मला एक खूप मोठा आजार झाला, एका वर्षात माझं मी जगेन किंवा मरेल हे सांगता येत नाही आणि एका वर्षाच्या आतमध्ये हे लग्न करून घ्या, असं ती डॉक्टरांना खोटं सांगायला सांगते. तर कला आणि काजल म्हणतात की आई, तू हे काय बोलतेस? परंतु डॉक्टर म्हणतात की मी एक डॉक्टर आहे आणि पेशंटबद्दल अशी काही चुकीची माहिती आम्हाला द्यायला नाही पटत. तेव्हा संगीता ही डॉक्टरांपुढे हात जोडते. तर रोहिणी हे सर्व चोरून सर्व काही ऐकते. संगीता डॉक्टरांना म्हणते की तुमच्या एका शब्दावर माझ्या नैनीचं आयुष्य बदलेन ओ डॉक्टर, एका आईसाठी फक्त तुम्ही इतकंसं करा. आणि रडण्याचे नाटक करून ती पुन्हा डॉक्टरांपुढे हात जोडते. तेव्हा डॉक्टर कलाला म्हणतात की खूप काही झालंय, आता मी निघतो. डॉक्टर जायला निघतात तर संगीता म्हणते की डॉक्टर प्लीज असे करू नका, मी तुमच्या पाया पडते. कला आणि काजल आईला समजावण्याचा प्रयत्न करू लागतात. कला म्हणते की आई, नैनाताईचं लग्न एका वर्षानंतर होणारच आहे, मग तू इतकी घाई का करतेस? संगीता म्हणते की हो, आत्ता जर झाले नाही तर परत नाही होणार ते लग्न, त्यामुळे कला तुझं सर्वजण ऐकत असतात, डॉक्टरसुद्धा तुझं ऐकतील, तू प्लीज त्यांना हे समजावून सांग. कला म्हणते की आई प्लीज असे काही करायला सांगू नको. तेव्हा संगीता म्हणते की जर आज तू हे केले नाही तर मी स्वतःच्या हाताने जीवाला काहीतरी करवून घेईल. तर कलाला धक्का बसतो आणि ती खूप घाबरते. आणि कलाला लगेच रॉकेल जेव्हा संगीताने अंगावर ओतून घेतले होते ते क्षण आठवतात आणि ती लगेच आईला म्हणते की आई आता बाद झाले, तू असे काही करणार नाही. काजलला सुद्धा खूप राग येत असतो. तर कला उठते आणि डॉक्टरांना म्हणते की मी जे काही तुम्हाला सांगणार ते खूप चुकीचं आहे, परंतु आईसाठी प्लीज माझं ऐकतान का?
तेव्हा मात्र रोहिणी हे सर्व ऐकून मनात म्हणते की वा रोहिणी, चांदेकरामध्ये तर तूच खूप खूप हुशार आहे, कारण नैनाला चांदेकरांची सून बनवण्यासाठी ही बाई काय करू शकते ते माहिती नाही, कोणत्याही थरालाही जाऊ शकते आणि ते काही असो, एरवी ही माझंच काम करते. असली मुलगी जर अद्वैतची बायको बनली तर माझ्या राहुलचा मार्ग मोकळा व्हायला टाईम लागणार नाही. त्यानंतर डॉक्टर आतमध्ये कलाला म्हणत असतात की कला, हे सर्व तू सांगते पण मी हे सर्व नाही करू शकत मग, कारण मला ते पटत नाही. तेव्हा कलाच्या डोळ्यामध्ये पाणी येत ती डॉक्टरांपुढे हात जोडते आणि तुम्ही फक्त जे खरं आहे तेच सांगा, बाकीचे पुढे आई काय करायचे ते सांगेल. म्हणजे आईचं बोलणं हे सर्वांना खोटं वाटणार नाही. तेव्हा डॉक्टर कलाला म्हणतात की तुझ्यासारख्या सुज्ञ मुलीकडून मात्र ही अपेक्षा नव्हती, परंतु आज एकदाच मी तुझ्यासाठी पुन्हा हे खोटं बोलतो, परत नाही. तेव्हा डॉक्टर बाहेर येतात आणि दिनकर खरे यांना सांगतात की त्यांचा बीपी लो झाल्यामुळे त्यांना असे चक्कर येतात आणि परत असा धक्का त्यांना बसता कामा नाही. तेवढ्यात संगीताही बाहेर येते तर काजल तिच्यासोबतच असते. तेव्हा संगीता म्हणते की मला माफ करा. तर नैनाही संगीताला म्हणत असते की आई, तू आता बरी आहेस ना? तू मला प्रॉमिस कर की तू परत अशी आजारी नाही पडणार. तुला जर काही झाले तर मी सुद्धा जगू शकणार नाही. तेव्हा संगीता लगेच आबांना म्हणते की आबा, मी जास्त दिवस नाही जगणार असे मला वाटते. तर लगेच सर्वजण म्हणतात की अहो असे काय बोलता, आणि दिनकर म्हणतो की संगे असे बोलू नको. तेव्हा संगीता म्हणते की नाही, मला तेच वाटते आबाजी, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माझ्या नैनीचं लग्न माझ्या डोळ्यांनी मला बघायला आवडेल. रजनी म्हणते की अहो असं का बोलता, एका वर्षाचा प्रश्न आहे, लग्न तर होईनच. कला मात्र हे सर्व चोरून ऐकत असते. तेव्हा संगीता म्हणते की अहो मी ह्या वर्षामध्ये जगू शकत नाही, एक वर्षानंतर काय होईल सांगता येत नाही असे डॉक्टरच म्हटले. तेव्हा अद्वैत संगीताजवळ येतो आणि नैनाची आई, तुम्ही असं कसला विचार करू नकास, काही होणार नाही तुम्हाला. तर नैना मनात म्हणत असते की मम्माचं नेमकं हे काय नाटक सुरू आहे आणि हे जर असेच होत राहिले तर हे लोक उद्याच माझं आणि अद्वैतचं लग्न लावून देतील, त्यासाठी मलाच काहीतरी करायला हवं असं ती विचार करत असते. त्यानंतर इकडे डॉक्टर दिनकरला म्हणतात की मी आता निघतो आणि डॉक्टर निघून जातात. तर आबा गुरुजींना विचारतात की या लग्नाच्या मुहूर्तासाठी काही दुसरा पर्याय आहे की नाही. रजनी म्हणते की आबा असा कसा वेगळा मुहूर्त काढता येईल. तेव्हा संगीता म्हणते की गुरुजी जो काही काढू मुहूर्त असतो तो काढा आणि आबांना म्हणते की तुमची परवानगी असेल तर असा मुहूर्त काढायला. तेव्हा आबा म्हणतात की चालेल. आबा सर्वांना बसायला सांगतात आणि गुरुजींना तो काडीचा मुहूर्त काढायला सांगतात. तेव्हा गुरुजी पत्रिका चेक करतात आणि 5 दिवसानंतर एक काडीचा मुहूर्त आहे असे सांगतात आणि जो तो टळला तर मग एक वर्षभर हे लग्न करता येणार नाही असे सांगतात. तर कला आणि नैना आणि काजल यांना तर धक्काच बसतो. तेव्हा आबा गुरुजींना तोच मुहूर्त काढायला सांगतात. तर संगीता देवीला लगेच हात जोडते. तेव्हा दिनकर म्हणतो की अहो, सर्व घाईतच होते आणि मुलीची बाजू असल्यामुळे तुमचा मानापमान जर काही चुकला तर काय करणार? तेव्हा आबा म्हणतात, ह्या कार्याने दोन्ही कुटुंब आपले एकत्र येणार, जबाबदारी ही दोघांची असणार आणि मान अपमानाचं काय घेऊन बसलात? तुमची मुलगी आमच्या घरी येणार तोच आमचा सर्वात मोठा मान. त्यामुळे आता 5 दिवसामध्ये लग्न हे ठरले असे आबा सांगतात. तर अद्वैत खूप खुश होतो. तेव्हा नैना तर टेन्शनमध्ये येते आणि मनात म्हणते की मम्मा, तू हे काय करून बसली? मला हे लग्न नाही करायचे, तू एकदा तरी मला विचारायला हवं होतं. तर कला मनात देवी आईला म्हणते, तू आई आणि नैनाताईच्या मनासारखे केलेस. नैनाताईला तिच्यावर खूप प्रेम करणारा असा तिचा जोडीदार मिळाला आणि अशीच देवी आई तू नैनाताईच्या पाठीशी कायम उभी राहा म्हणून कलासुद्धा खूप खुश होते. त्यानंतर लगेच सर्वजणी आपल्या घरी येतात. तर संगीता खूप खुश असते आणि त्यांना म्हणत असते की मी तुम्हाला म्हटले होते की माझी नैनी नक्की नशीब काढणार, नैनीनं तर खरंच नशीब काढले. संगीताला मात्र खूप आनंद होत असतो. दिनकर आणि काजल यांना तर खूपच टेन्शन येते. तर संगीता म्हणते की अहो, 4च दिवसात आपल्या नैनीचं लग्न होणार, मग तुम्ही इतके तोंड पाडून का बसलात? तर दिनकर म्हणतो की अगं संगीत, जरा स्वप्नातून बाहेर ये. लग्नासाठी किती खर्च लागतो आणि आज जो काही श्रीमंतीचा तू सोंग आणले तर असे किती दिवस तू आणखीन सोंग म्हणजे खोटं वागशील आणि इतके लग्नासाठी पैशाचा खर्च तू कुठून करशील, कुठून पैसे आणशील? तेव्हा नैना म्हणते की बाबा, मला तुमचे खरंच म्हणणे पटते, कारण इतके सर्व पैसे कुठून आणायचे मलाच टेन्शन आले. आणि नैना संगीताला म्हणते की मी मम्मा तुला सांगत होते की लग्नाची इतकी घाई करू नकोस, पण तर तू कुणाचं ऐकायला तयारच नाही. मला इतक्या घाईने लग्न करायचे नाही. तेव्हा संगीता मात्र नैनावर खूपच चिडते आणि अगं माझी कला तिकडे येऊन राबली म्हणून आज हे लग्न जुळून आले आणि हे नवीन काय नाटक सुरू केले तू? सर्व काही लग्न व्यवस्थित पार पडत असताना तू असं काही करणार ते मी अजिबात खपून घेणार नाही. माझ्या कलाला मी अख्ख्या दिवसभर तिकडे रूममध्ये डांबून ठेवले होते की का की कला चांदेकरांच्या समोर दिसू नये म्हणून. सुद्धा कलाला सख्या बहिणीच्या साखरपुड्याला येता येणार नाही तरीसुद्धा ती यासाठी राबतेस ना, आणि तुझं काय ए वेड्यासारखं की लग्नाला घाई होते असं काही पण का बोलतेस ग? नैना म्हणते की पण मम्मा खरंच मला टेन्शन आले ग. तेव्हा संगीता म्हणते की अगं लग्न जमलेल्या मुलींना टेन्शन येतच असते आणि आज हे लग्न जमवण्यासाठी आपण आपल्या मावशीचं घर त्यांना दाखवले आपले म्हणून, आणि आता परत जर त्यांना घरी यायचे असेल तर मग काय करणार आपण? आणि हे नाटक आपल्याला जास्त दिवस नाही करता येणार, त्यामुळे आता काही एक शब्द बोलू नको, लग्नाच्या तयारीला लाग.
आता यापुढे जे काही करायचे असेल तर त्या वेळेला आपण ते ठरवूयात. तेव्हा हा भाग येथे संपतो. ने आपल्या नैनाला फोन केलेला असतो, मात्र नैना फोन घरी ठेवून राहुलला भेटण्यासाठी गेलेली असते. तर नैनाचा फोन कलाले उचललेला असतो. कला अद्वैतचा फोन बघून घाबरते आणि ह्या आगाऊ अद्वैत चांदेकरला आता मी काय उत्तर देऊ म्हणून तिला टेन्शन येते. तर कला फोन उचलते तेव्हा अद्वैत म्हणत असतो की थोडा वेळ आपण फोनवर गप्पा करूयात ना. तेव्हा मात्र कलाला टेन्शन येते आणि काय उत्तर देणार असे तिला वाटते. त्यानंतर इकडे नैना ही राहुलला भेटण्यासाठी आलेली असते आणि खऱ्या लव्ह स्टोरी ह्या कधीच पूर्ण होत नाही. तेव्हा राहुल म्हणतो की हो नाही होत. नैना म्हणते की आजही लव्ह स्टोरी पूर्ण होईल. त्यावर इकडे अद्वैत हा नैनाला विचारत असतो की उद्या साखरपुडा आहे आणि 4 दिवसानंतर लग्नसुद्धा होईल. तर कलाही हो बोलत असते. तर अद्वैत विचारतो की अगं नैना तू का बोलत नाही, फक्त हू हा इतकंच बोलते. तर कलाला धक्का बसतो. तेव्हा पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.